तर पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी वर्षभरामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. उन्हाळ्या सुट्टीमध्ये आपण आतमध्ये नळ बाजूला आहे, त्याचा वापर सांडपाण्यासाठी करायचा. टॉयलेट्स आहेत आपले, ते देखील मुलामुलींचे सेपरेट पूर्ण आहेत, जे स्वच्छ असतात नियमितपणे, त्याच्यासाठी आपण मेंटेनन्स ठेवलेला आहे. या बिल्डिंगच्या पाठीमागं एक विस्तीर्ण पटांगण आहे आणि आपल्या शाळेचं वैशिष्ट्य असं, पंढरपुरातल्या फार एक ते दोन शाळा असे आहेत की ज्यांना स्वतःचं मैदान आहे आणि आपली शाळा एकमेव अशी त्याच्यात करतो आणि नंतर ती मुलांना शाळेमध्ये उपस्थित राहणं
मग काय तर चला विचारू पहिलीचा क्लास कुठं आहे? हं? क्लास कुठं आहे पहिलीचा विचारू का? त्याला माहिती आहे का?
आपण प्रत्यक्षात शाळा कधी मध्ये येत नाही.
हम्म?
याचीही गरज नाही, रिकामा डबा आणला तरी चालेल. गरम गरम सकाळी खिचडी चांगल्या दर्जाची आपल्याकडे येते. तेव्हा शालेय पोषण आहार सर्व शासकीय स्पर्धा आहे आणि महत्वाचं म्हणजे आपलं गॅदरिंग हे जिल्ह्यामध्ये नावाजलं जातं.
मराठी शाळेत चाल सांगतात काय? मराठी शाळेत सांगतात काय हे?
एक विशिष्ट विषय घेऊन आपण तो कार्यक्रम करतो.
कोटे
थोडक्यात सांगायचा मुद्दा काय की वर्षभरामध्ये केवळ अभ्यास न घेता तुमचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी ही शाळा सदैव प्रयत्नशील आहे.
टीचर कशा उभं राहिले ते येण्या जाणाऱ्या पोरांचं स्वागत करायला. टीचर उभा राहिलेत म्हणले येण्या जाणाऱ्या मुलांचं स्वागत करायला अजून कोण येत नाही.
कोपऱ्यामध्ये शाळेचं ग्रंथालय आहे, या बाजूला प्रयोगशाळा आहे, I C T lab आहे, जवळजवळ बारा ते पंधरा कॉम्प्युटर आहेत, पुस्तकं आहेत, डिजिटल बोर्ड आहे.
सगळीकडे बोलवून लावलेत की वर. आमच्या
अशा प्रकारे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणारी ही पंढरपुरातली नामांकित शाळा आहे.
हा तिथे फोटो पण काढतात की, फोटो काढायचं पण ठेवलंय.
आणि या शाळेमध्ये आज आपण आलात, सर्वांनी प्रवेश घेतला, तुमचे पालक या ठिकाणी आलेले आहेत प्रवेश घेण्यासाठी.
फोटो काढायचं हो. हे काय येतं, हे काय आले.
तेव्हा त्या
खोली क्रमांक दोनशे अकरा आणि सहावी मुली सहा ड मध्ये जातील. खोली क्रमांक दोनशे तीन. चला, सहावी मुली सहा ड, खोली क्रमांक दोनशे तीन. सहावी सहावी मुली फक्त. चला, सहावी मुलं गेली का? सातवी मुलं जरा, सातवी आहे का तिथं?
आम्ही आता आलो डी मार्टमध्ये. संचितचं स्कूल सुरू झालंय, तर त्याला पाण्याची बॉटल आणि स्कूलचं घ्यायचं आहे सामान थोडंसं. तर गर्दी बघू शकता किती आहे डी मार्टमध्ये एकदम. आणि व्हिडिओ काढायला अलाउड नाही खरं तर बरं का. हे कारवाले घ्यायचे आहे, हे ठेवा की खाली. अरे संचित असं कोण घेतं का त्याचे? असं कंपास कोण आणतं का रे? जड आहे ते ना, एवढं काय करायचंय मोठंच्या मोठं.
पत्र्याच आहे.
पण ते चांग
वाजणार आहे खळखळ खळखळ.
जड आहे ते किती, ते काय हे का, ते पण खूप मोठं झालं. छोटंवालं बघून घ्यायचं नाजूक. हम्म बापरे, एवढं असतं काय असं? संचितचे चॉईस बघा कसली. हे सगळा पत्र आहे ते चांगलं नाही. कारचा लुक दिलाय काय पण लहान मुलांना हे करायला. वरती पण आहेत की भरपूर इथं, तिकडं पण साईडला सिम्पल मध्ये घ्यायचं रे. ते बघ तिथं मिकी माऊस वाला आहे सिम्पल मध्ये.
अडीचशेला.
ते राहत नाही व्यवस्थित. पण डीमार्ट मधून आलो आम्ही. आत्ता बनवते मी स्वयंपाक. एका साईडला ठेवलाय चहा. येताना पाऊस पडायला लागला होता जरा बारीक बारीक, त्यामुळे आता आलेला चहा ठेवला एका साईडला. इथं पालक पालकचा गरगट्टा करायचा आहे, त्यामुळे पालक शिजायला ठेवलाय मी. ह्याच्यामध्ये जिरे, डाळ थोडीशी आणि टोमॅटो घालून शिजायला ठेवलं. संचितला डीमार्टमधून आणले, बॅग आणली, नंतर एक पाण्याची बॉटल आणली आणि कंपास एक आणले आणि नोटबुक आणले. एवढं घेऊन आले संचितला. तुम्हाला दाखवते आता नंतर. म्हणलं आता संचितचं स्कूल कसं सकाळी लवकर भरते, त्यामुळं मग स्वयंपाक म्हणलं पहिल्यांदा करून घेऊया. लवकर जेवण करतोय आणि लवकर झोपतोय, त्यामुळं आता स्वयंपाकाची पहिले आता भाकरी करायच्या आणि मग तुम्हाला सगळं निवांत दाखवते. आता बघा टाईम किती झाले. हे बघा फ्रीजवर किती पसारा पडलाय. पावणे सात होत आल्या आणि पावणे सातला चहा ठेवलाय मी. तर साखर टाकले नाही मी, आता गूळ टाकून चहा प्यायला लागले. तर नवीन नवीन काहीतरी शोध लावत असते मी. ते बघा पालक आपला शिजलाय. बंद करावा असं वाटतं, गॅस बंदच करत आहे. तर या चहा प्यायला तर इथे चहा आणि हे गव्हाचं बिस्किट आहे आणि हे मिक्स फ्रूट बिस्किट आहे. तर आता हे थोडंसं खायचं बुडवून. या चहा प्यायला तुम्ही. तसं तर हे नानकट आहे, पण आता मी चहात बुडवून खायला लागले. बघा इथं पसारा पडला सगळा. छान आहे बिस्किट हे. तर हे मॉलमध्ये आई दादा गेले तेव्हा घेऊन आले ते. तर हे बघा पालक आता शिजला आहे आणि ह्या पालकला मी थोडंसं गरगटून घेतले आणि लोखंडाच्या कढईमध्ये शिजवल्यामुळे थोडासा काळा दिसतोय. नंतर इथं लसूण आणि मिरची तर ते बारीक करून घेतली आणि आता लोखंडाची कढई गरम झाली, त्याच्यामध्ये आता फोडणी देते. ठसका उठतोय बघा. आहे मसाले डब्बा.
एकदम ठसका उठला. ते बघा इथं पालकला छान उकळी आली, तोपर्यंत मी एका साईडला आता कुकर लावलाय, म्हणजे कसं आपल्या पटकन नंतर भाकरी करायच्या. दुपारचं काही शिल्लक आहे का बघू द्या डब्यात या. तर हा डब्बा आता मला एका हाताने खोलायला येत नाही, तर मी पहिला आता त्याला खो बापरे भरपूर आहे की काय काय. तर भाकरी आहे, चपाती आहेत, एक चपाती भाकरी दीड दोन चपाती आहेत, तीन कोरा भाकरी आहेत, त्यामुळं थोड्याशाच भाकरी करावी लागतील आता. लोखंडाच्या कढईमध्ये काय पण करा, एकदम भारी होते, एकदम कमी तेलकट, कमी मसाले. कुकर आता शिट्टी देईल एक आणि आता चालू. संचित आमच्या आता स्कूल सुरू झालं आहे. आणि संचित कितीला स्कूल आहे तुझा?
पाचला,
पाचला नाही, सात पंचवीस.
सातला, हे सात बजे.
हां, एवढ्या लवकर स्कूल आहे, त्यामुळे संचित आता लवकर झोपणार आहे आणि लवकर उठणार. तू काय काय डीमार्टमधून घेतलं सांग ना स्कूलसाठी.
मी नाही सांगणार. आयो नाही सांग, तू सांग.
मी नाही सांगणार का?
तुझं तू युट्यूबर आहे, तू सांग.
संचितनं मी युट्यूबर आहे मग काय झालं? तू अरे लाईट का बंद केली रे? <laughs> पावणे नऊला आपली झोपायची तयारी. झोपा झोपा झोपा.
थोड्या वेळ इकडे झोपणार आहे मी, परत तिकडे जाणार आहे झोपायला.
का पण तुला नवीन स्कूल आवडलं का नाही?
काय ना नवीन स्कूल, सगळी वरडा वरडी. आय भाई साहब, आय भाई साहब, आता आणले होते.
छान आहे की होय रे.
मला पाणी प्यायचंय, म्हणजे संध्याकाळी ताण लाव.
काय रे सारखं पाणी पितोय, पान कोंबडी आणि पान कोंबडी माहित आहे का? हं? मी उद्या जाणार आहे की मग तू येणार आहे का नाही? नाही येत का रे? डब्बा सांगा का रे येत नाही? तर उद्या मला आहे मेकअपची ऑर्डर, त्यामुळे मी आता उद्या मेकअप करायचा चालले संचितला ठेवून आहे ना.
हा आम्ही तर डब्बा खाणार.
आई आहे की स्वयंपाक करायला, डबा कशाला खायचा आहे?
नाही, आम्ही तर डब्बा खाणार.
Okay, bye bye, good night, sweet dream.
Bye bye, good night, Chim. हाय हाय हाय.
आणि तुम्ही माझ्याजवळ अजून बॅग नाही, त्यामुळे ह्या बॅगमध्ये मी सगळं आता मेकअपचं सामान भरून ठेवलं आहे.
ए, ती पप्पाची बॅग आण.
आणि उद्या मी सकाळी संचितला स्कूलला सोडलं, मी पण तुझ्या बरोबर येणार आहे. आणि मी तुला सोडलं स्कूलला तर मी तसंच जाणार आहे.
ए, नको नको, तू येऊ नको.
मी एस टीनं जाणार आणि तू कोण आंघोळ कर.
तू पारुशी.
आंघोळ करायला पाणी आहे का? तर आमच्याकडे आज पाणी चाललं नाही, त्यामुळं भांडी राहिलेत, पाणी आता उद्या आंघोळ करायला. आणि ते कमी पाणी असल्यावर गिजर हे होतोय की चालत नाही गिजर, थंड पाण्याने करायला लागते. हां,
हा, थंड पाण्याने. मला नको थंड पाण्याने.
okay, bye bye, good night Sanchit.
खाऊन चिम.